नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. PYQ series होती, बघू शकता राज्यसेवा मेन्स 2024चा प्रश्न डिस्कस करत होतो. त्याच अनुषंगाने बघू शकता GS 4मध्ये आपलं सायन्स होतं. मग काल इकॉनॉमिक्स चर्चा केलेली आहे. आज आपले सायन्सचे PYQ जे बघायचे आहेत ते म्हणजे 2024च्या मेन्सला सायन्सचे कुठले प्रश्न आलेत आणि ते कंबाईनच्या दृष्टिकोनातलं कुठले इम्पॉर्टंट आहेत तसेच प्रश्न घेऊन आलेले आहोत. तर चला सायन्सचा आपण लवकर लवकर बघून घेऊया. तर थोडंफार बघू शकता का इथं टेक्नॉलॉजीवर सायन्स अँड टेक्नॉलॉजी जे आहे ते मेन्सच्या ह्याच्यामध्ये आहे. मग आपल्याला जनरल सायन्स पण आपल्याला सिलेबसमध्ये आहे, पण काय काय गोष्टी इथून डिरेक्टली येऊ शकतात आणि बरेच मग तुम्हाला टेक्नॉलॉजीचे पण प्रश्न बघायला भेटतील, पण आपल्याला ते पण सोडायचे नाहीत कारण आपल्याला कंटिन्युअसली दोन परीक्षा आहेत, एक 4 तारखेला एक 11 तारखेला आहे, म्हणजे त्या हिशोबानंच आपल्याला प्रिपेअर राहायचं आहे माइंडसेटने. चला let start. खालील ऊर्जा स्रोतांचा नवीकरणीय योग्य आणि नवीकरणीय अयोग्य ऊर्जा स्रोतांमध्ये वर्गीकरण करा. म्हणजे consider the following energy sources into renewable and non renewable energy source. म्हणजे रिन्युएबल कुठले आणि नॉन रिन्युएबल कुठले, तर कोळसा, बायोमास, नैसर्गिक वायू, वारा. म्हणजे 1, 3 हे नवीनीकरणीय योग्य आणि हे तर येस म्हणजे 1, 3 are non renewable. Non renewable म्हणजे बघू शकता कोळसा आणि नैसर्गिक वायू एकदा हे केला तर म्हणजे नवीकरणीय योग्य म्हणजे परत वापरू नाही शकत, हे तर बरोबर आहे. 2 आणि 4 हे नवीकरणीय, वारा आणि बायोमास हा हे बघू शकता की रिन्युएबल आहे म्हणजे परत आपण यूज करू शकतो, म्हणजे स्टेटमेंट 1च राईट आहे. बाकी स्टेटमेंट बघू शकता की काय कामाचे नाहीत. आणि ह्याच्यावर आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षामध्ये देखील प्रश्न बघायला भेटलेला विंड एनर्जीवर होता तो. नेक्स्ट, लहरी शक्तीच्या खालीलपैकी लहरीच्या कोणत्या वैशिष्ट्यामुळे तयार होतो? सायन्सचे प्रश्न इंग्लिशमध्ये पण वाचा. Wave power is produced by which of the following characteristics of wave? म्हणजे पाण्याच्या लहरीच्या बाजूने विस्थापन, पाण्याच्या लहरीच्या वर आणि खाली गती, पाण्याच्या लहरीमध्ये तयार झालेल्या तापमानाचा ग्रेडियंट, वरील सर्व. लहरी शक्तीचे वेव्ह पॉवर कशामुळे तयार होते? वेव्ह कशी येते? अशी येते. मग त्याच्यानंतर काय असलं पाहिजे? पाण्याच्या लहरीच्या वर आणि खालची गती दोन्ही पण, म्हणजे it is option क्रमांक 2 is the right answer. कळलं? अप्पर अँड लोअर जे आपल्याला बघायला लागतात. वेदास हे पोर्टल डॅश सेवे पुरवते. वेदांचे 75 भाषांमध्ये भाषांतर ऐकण्यासाठी, उपग्रहामार्फत उपलब्ध विदारत करण्यासाठी, प्राचीन वेदांमधील ज्ञान व आधुनिक विज्ञान यांचा संबंध जोडण्याच्या, इस्रोमार्फत अंतराळ प्रवासचे तिकीट निश्चित करण्याच्या ह्याच्याबद्दल आहे. तर लक्षात ठेवा, वेदास जे आहे उपग्रहामार्फत उपलब्ध विदा वितरित करण्याची जी आहे ती एक प्रणाली आहे, सेवा पुरवते, म्हणजे disseminated the available satellite data. Yes, Vedas. काही काही लोक हे मारून टाकतील, वेद म्हणजे वेद दिसलं तर वेदास, असं नका करू, असे काय शॉर्टकट नसतात, लक्षात ठेवायचं. हे करंट अफेअर्समधला सायन्समध्ये विचारलेला प्रश्न आहे. चला, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. ड्युटेरियम हे हायड्रोजनचे डॅश आहे. ड्युटेरियम असणाऱ्या पाण्याला डॅश पाणी म्हणतात. ड्युटेरियम असणारे पाणी अणुभट्टीमध्ये डॅश म्हणून हेवी वॉटर बोलतात, हेवी वॉटर.
हेवी वॉटर नाही, इन्सुलेटर. हेवी वॉटर तर इथं येणार, हेवी पाणीमध्ये हेवी येणार. हलके घालून जड, जड म्हणजे हेवीलाच जड बोलतो, म्हणजे सेकंडचा जड असला पाहिजे. तरी बघू, ड्युटेरियम असणारे पाणी डॅश शोषून घेत नाही. तर इंग्लिशमध्ये वाचूया, Deuterium is dash of hydrogen. लक्षात ठेवा, deuterium is dash of hydrogen, तर आयसोटोप आहे. येस, आयसोटोप आहे काय ह्याच्यातच आहे, बरोबर. The water containing deuterium is said to be heavy water. हे तर कन्फर्म आहे, हेवी वॉटर म्हणजे दोनचा हेवी असलाच पाहिजे, म्हणजे एकच ऑप्शन दिसतोय, म्हणजे फोर्थ. आता थोडंफार लॉजिक जर तुम्हाला थोडं सायन्स आणि न्यूक्लिअर एनर्जीवर वाचलं असेल आणि थोडंफार ते पिरियडिक टेबलचं काय काय वाचलं असेल तर आपल्याला कळेल. Deuterium containing water is used as a dash in atomic reactor. कशासाठी हे यूज होतं? Moderator. Deuterium containing water do not absorb neutron. Neutron absorb नाही करत, म्हणून ते पुढे चेन रिएक्शन होत राहते. येस, नेक्स्ट, कमी आणि अल्पकालीन किरणोत्सर्गी कचऱ्याच्या विल्हेवाट कशी लावली जाते? How are low and short lived radioactive waste disposed? उथळ जमिनीत बांधलेल्या भांडाऱ्यात ठेवून, समुद्राखाली गाडले जाते, बाह्य अवकाशात पाठवले जाते, नाले आणि नद्यांमध्ये सोडले जाते. म्हणजे how are low and short lived radioactive waste कसं आपण डिस्पोज करतो त्याच्याबद्दल हा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, उथळ जमिनीत बांधलेल्या भांडाऱ्यातून ठेवून, भांडारात ठेवून, म्हणजे by placing it in repository built in shallow grounds, radioactive waste. आणि त्याच्यामुळं बघू शकता भरपूर सारं उत्सर्जन जे आहे रेडिओ ॲक्टिव्ह जे आपल्याला बघू शकता की जे रेज आहेत रेडिओ वेव्सच्यामुळे त्रास होऊ शकतो, म्हणून ते बघू शकता ग्राउंडमध्ये डिरेक्टली पुरवले जातात. योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. 1979 साली डॅश या देशात अणुभट्टीत पहिला अपघात घडला. 1986 साली डॅश या देशात चेर्नोबिल अणुभट्टी अपघात घडला. 2011 साली डॅश या देशात फुकुशिमा अणुभट्टी अपघात झाला. आणि किरणोत्सर्गापासून सुरक्षेसाठी भारताने डॅश याची स्थापना केली. तर लक्षात ठेवा, जे चेर्नोबिल होतं ते चेर्नोबिल कुठे आहे? चेर्नोबिल तुम्हाला जर लक्षात आलं तर हे रशियात आहे. चेर्नोबिल रशियात आहे, म्हणजे इथं रशिया पाहिजे. 86ला रशियामध्ये. सेकंडचा आन्सर जिथं रशिया असेल तोच आन्सर आहे. येस, डिरेक्टली हे थोडेफार सोपे आलेत, पण नव्या प्रकारचे प्रश्न आलेत, कंबाईनमध्ये दिसू शकतात. आता मग ह्याच्यावरनं बाकीचे जे अपघात झाले आहेत न्यूक्लिअर पॉवरमध्ये अपघात, ते आपल्याला शिकणं गरजेचं आहे. म्हणजे 1979 साली अमेरिका या देशात अणुभट्टीत पहिला अपघात झाला. हा आपल्याला पाहिजे. First atomic reactor accident took place अमेरिकामध्ये 1979. मग 86मध्ये चेर्नोबिल रशिया या देशात अणुभट्टी अपघात घडला. 2011 साली जपान या देशात फुकुशिमा अणुभट्टीत अपघात झाला. आणि किरणोत्सर्गापासून सुरक्षेसाठी भारताने काय AERB याची स्थापना केली आहे, म्हणजे for radiation protection India established AERB. Yes, next, गगनच्या अंमलबजावणीचे अपेक्षित फायदे.
योग्य नाही याच्यापैकी रॉंग काय आहे? आगमन, निर्वहन, सागरी मार्गासह उड्डाणाच्या सर्व टप्प्याचा जागतिक अखंड नॅव्हिगेशन. येस, गगन प्रोजेक्टच नॅव्हिगेशन रिलेटेड आहे. रेल्वे, रस्ते, जहाजे यामध्ये नॅव्हिगेशन आणि सुरक्षितता वाढवणे, अंतराळ हवामानाचा अभ्यास, नैसर्गिक संसाधने आणि जमीन व्यवस्थापन. ॲक्च्युली सगळेच आहे, म्हणजे योग्य नाही म्हणजे यापैकी नाही येणार, कारण सगळंच योग्य आहे. येस, सोपा प्रश्न होता. भारतीय अणुशक्ती कार्यक्रम स्तर 3चे उद्दिष्ट डॅश हे व्यावसायिक स्तरावर विद्युतसाठी इंधन वापरणे आहे. थोरियम, युरेनियम, प्लुटोनियम, जडपाणी. तर लक्षात ठेवा, जे थर्ड स्टेज आहे, स्टेज 3मध्ये आपण थोरियमपासून हे करणार आहे आणि थोरियमसाठी आपल्याला बघू शकता की जे केरला आणि या बाजूला रिझर्वड आहे ते तिथं थोरियमचं भरपूर प्रमाणात आहे. तर रॉकेट बॉईज करून तर तुम्ही जर डॉक्टर होमी जहांगीर बाबा यांची जर वेब सिरीज बघितली तर त्यात दिलं आहे की भारताचं जे थर्ड स्टेज जे न्यूक्लिअरचं हे आहे ते थोरियम पूर्ण आपण रेडिओ ॲक्टिव्हिटी करण्याचं आपल्याला ठरलेलं power generation. Next, gamma knife therapy म्हणजे काय? गॅमा नाईफ थेरपी काय? चला, हेच इंग्लिशमध्ये दिले म्हणून इंग्लिशमध्येच वाचूया. Stereotactic radiotherapy, surgery using a radioactive knife, combination of radiotherapy and surgery, combination of chemotherapy and surgery. आता हे गामा नाईफ थेरपी काय तर स्टिरिओटॅक्टिक रेडिओथेरपी, लक्षात ठेवा, स्टिरिओटॅक्टिक रेडिओथेरपी. गामा नाईफ म्हणजे stereotactic radiotherapy, stereotactic radiotherapy. PM Suryaghar या योजनेचे उद्दिष्ट डॅश ही आहेत. PM Suryaghar योजनेचे उद्दिष्ट काय? देशातील 1 कोटी घरांना 300 युनिट वीज मोफत पुरवणे, 1 कोटी घरांवर छतावरील सौर प्रणाली बसविणे, 1 कोटी घरामध्ये स्मार्ट वीज मीटर बसविणे, देशातील सर्व घरांना मोफत वीज पुरवणे. म्हणजे ह्याच्यातलं PM Suryaghar योजना कशाशी रिलेटेड आहे लक्षात ठेवा. तर लक्षात ठेवा की देशातील एक म्हणजे सर्व घरांना मोफत वीज पुरवणे, तर हा तर नाही आहे, म्हणजे ड जिथं असेल तर पहिला कापा. चला, डी जिथं असेल तो गेला. 1 कोटी घरामध्ये स्मार्ट वीज मीटर, स्मार्ट वीज मीटर आणि सूर्य योजनेचं काहीच लेणं देणं नाही आहे. क पण जिथं असेल तो कापा, क इकडे आहे. आता ह्याच्यातनं आहे की अ तर कन्फर्म राईट आहे की देशातील 1 कोटी घरांना 300 युनिट मोफत वीज देणे. आता नेक्स्ट, 1 कोटी घरांवर छतावरील सौर प्रणाली. येस, सूर्यघर ना, सूर्यघर म्हणजे तेच आहे की सूर्यापासून जे येणार जे आणि त्याच्यातनं आपल्याला बघू शकता की कुठेतरी सोलार एनर्जी आपल्याला घ्यायची आहे, म्हणून सेकंड स्टेटमेंट is right. अ आणि ब will be the right answer. चला नेक्स्ट, भारतामध्ये विद्युत वापराचे स्रोत वापराच्या टक्केवारीनुसार उतरत्या क्रमावर लावा आणि हॅशटॅग लागलेला आहे कारण there is भरपूर सारा लॅग ऑफ डेटा आहे यात. नेक्स्ट, सोलार GBI stands म्हणजे काय? Generation based incentive, global business identifier, gain by inventory, global business initiative. म्हणजे GBI, सोलारमधलं GBI जे काय आहे तर जनरेशन बेस्ड इन्सेंटिव्ह, लक्षात ठेवा, येऊ शकतं सोलारमधलं GBI generation based incentive.
नेक्स्ट, GSAT 24, EOS 7, नाविक आणि यूथ सॅट. आणि इकडे दिले की ह्याचा काय प्रकार आहे. तर आपण जर बघितलं की नाविक, जर आपण बघितलं, नाविक भरपूर चर्चेत होता. जर सीचा ऑप्शन बघितला की सीचा ऑप्शन भारतीय प्रादेशिक नॅव्हिगेशन उपग्रह म्हणजे रिजनल नाविक जे आहे, जे रिजनल नॅव्हिगेशन उपग्रह आहे, म्हणजे सीचा एक बघू शकता, एकच ऑप्शन आहे, पण बाकीचा पण कन्फर्म करूया की आहे की नाही. GSAT 24 जर बघितला, संप्रेषण उपग्रह म्हणजे कम्युनिकेशन सॅटेलाइट, बरोबर आहे. एचा 3 आलाच पाहिजे. EOS 7 जे आहे पृथ्वी निरीक्षण, बघू शकता earth observer, EOS earth observer satellite, EOS नावातच आहे EOS, म्हणून असे काहीतरी बघणार. जर बीचा जरी 4 भेटला तर 2 ऑप्शन तुम्हाला भेटतात, म्हणून 50-50%वर तर तुम्हाला जाता येते जर फक्त EOS माहीत असला. आणि युथ सॅट जो आहे, युथ सॅट इंडो रशिया तारकीय आणि वायुमंडळ उपग्रह, Indo Russia stellar and atmospheric satellite जे आहे त्यालाच आपण युथ सॅट बोलतो. म्हणजे ह्याचा ॲक्च्युली आन्सर 4च आहे, बट मी सांगतोय की कसं जर हा प्रश्न काहीच माहीत नसला तर EOSवरनं पृथ्वी निरीक्षण उपग्रह म्हणून सांगितले की इंग्लिशमध्ये वाचत जावा प्रश्न, EOS earth observatory satellite, म्हणून सायन्सचे प्रश्न इंग्लिशमध्ये वाचणं गरजेचं आहे. येस, चला नेक्स्ट काय दिले? Antariksh corporation, new space India limited, Indian national space promotion व ऑथरायझेशन सेंटर इन स्पेस, ह्या वरील कंपन्याचा योग्य कार्य निवडा. अच्छा, योग्य कार्य निवडा म्हणजे हा आन्सर कसा बनणार मग? हा अच्छा, डिरेक्टली दिलेलं आहे की योग्य ह्याचं कार्य वेळ आहे. इस्रोच्या व्यापारी उपग्रहाचा पुरवठादार, नासाच्या व्यापारी, नासाचं तर नाही आहे, स्पेस इंडिया लिमिटेड आलं, रशियाचं पण नाही आहे, ऑस्ट्रेलियाचं पण नाही, मग झाला ना एकच ऑप्शन राहिला, संपला. Correct function of all the above, म्हणजे हे सगळे इस्रो कमर्शियल ॲप्लिकेशन प्रोव्हायडर आहेत, बाकी तर बाहेरचे दिले आहेत. इझी प्रश्न होता हा. नेक्स्ट, चांद्रयान 3 या मोहिमेच्या खालीलपैकी कोणते उद्दिष्ट होती? चंद्राच्या पृष्ठभागावर सुरक्षितपणे व हलके उतरण्याचे प्रात्यक्षिक करणे होता काय सांगा? होता, यस होता. भविष्यकालीन आदित्य मोहिमेसाठी तंत्रज्ञान विकसित करणे. आदित्य मोहीम हे सूर्य रिलेटेड आहे, सूर्य सन आणि चंद्र आणि सन तर ऑपोजिट आहे, काहीच लेणं देणं नाही. जागेवरचं इन सिटू शास्त्रीय प्रयोग करणे, जागेवरचं म्हणजे to conduct in situ scientific experiment, आता हे तर आहेच कन्फर्म. चंद्र पर्यटनाच्या शक्यतो पडताळणे, हा आपण थोडी चंद्रावर कोण जाणार आहे असं, तर ह्याचं योग्य उत्तर आहे अ आणि क. ह्याच्यात बघू शकता दोन तर फालतू ऑप्शन दिलेले आहेत, तिथं चंद्र पर्यटन तर फालतूच ऑप्शन आहे, म्हणजे ड तर कट केला तर हे दोन ऑप्शन असे पण कट होत होते ड असल्यामुळे. मग आता राहिलं हेच, त्याच्यातलं अ आणि क बघू शकता दोन्ही ऑप्शनमध्ये, म्हणजे अ क तर राईट आहे, फक्त ब चं बघायचं आहे. जर ब चं माहीत असेल की आदित्य L1 हे सगळे जे मिशन आहे ते सन रिलेटेड आहे, मग ह्याचं तर काय हेच नाही आहे. चला नेक्स्ट, HMD म्हणजे काय? Head mate display, head mounted display, head mask display, head mounted detection. तर लक्षात ठेवा हेड माउंटेड डिस्प्ले, जसं आपण सोलर GBI बघितलं तसंच बघू शकता HMD head mounted display, head mounted display HMD.
थोडंफार एरियल टेक्नॉलॉजी रिलेटेड आहे. Very important question. Turner संलक्षण, क्लिनफेअर संलक्षण, डाऊन संलक्षण की क्रू ड्यू चॅट सिंड्रोम, म्हणजे Turner syndrome, Leaf syndrome, Down syndrome आणि क्लाइनफेल्टर सिंड्रोम आहे. आणि तो एक क्री ड्यू चॅट सिंड्रोम आणि कशामुळे होतो लक्षात ठेवा. म्हणजे डिलिशन ऑफ ट्रायसोमी ऑफ 21मुळे काय होतो, म्हणजे ड आन्सर कोणाचा येणार? येस, ट्रायसोमी बघू शकता की जे डाऊन सिंड्रोम आहे ते डाऊन सिंड्रोम थर्डचा डी असला पाहिजे, म्हणजे तिसऱ्याचा ड बघू शकता हित आहे आणि हित आहे, जे हे दोन ऑप्शन घे. म्हणजे ट्रायसोमी जे ऑफ 21 जे आहे त्याला डाऊन सिंड्रोम बोलतो. आता टर्नर मग कशात झाला? टर्नर सिंड्रोम आहे स्त्रियांमधील वाढती alternation of development in females, ह्यालाच आपण बोलतो Turner's alteration of development in females, म्हणजे अचा फर्स्टचा ब एकच ऑप्शन आहे. त्याला बाकीचं पण बघून घ्या की क्लाइनफेल्टर संलक्षण जे आहे सिंड्रोम, म्हणजे त्यालाच आपण बोलतो it is chromosome in males one extra X, yes triple X होणार मग त्याचं. आणि त्याच्यानंतर cri du chat syndrome, XY असतो, मग डबल XY होणार, सॉरी मेलमध्ये XY chromosome असतात, मग जर एक एक्स्ट्रा असला तर आपल्याला बघू शकता की तो XXY होणार. मग त्याच्यानंतर क्रू ड्यू चॅट सिंड्रोम मग एकच झालं, deletion of P arm of chromosome 5. खतरनाक प्रश्न होता, लक्षात ठेवा, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, हाही तसा प्रश्न येईल. फक्त ट्रायसोमी ऑफ 21 जर आपण लक्षात ठेवा की डाऊन सिंड्रोम काय आहे, तर ट्रायसोमी 21लाच डाऊन सिंड्रोम लावतो. टर्नर्समध्ये alteration of development in females म्हणजे स्त्रियांमधील वाढीत फेरफार. त्याच्यानंतर क्लाइनफेल्टर सिंड्रोम जो आहे तो chromosome in males 1 extra X, म्हणजे XXY जो एक्स्ट्रा हे आहे त्यालाच बोलतो आपण क्लाइनफेल्टर, येस. आणि मग क्र्यू चॅट सिंड्रोम आहे deletion of P arm of chromosome 5, गुणसूत्र क्रमांक 5चा पी भाग वगळणे म्हणजे क्रू ड्यू चॅट सिंड्रोम. महत्त्वाचा प्रश्न आहे. नेक्स्ट, सैन्याच्या विमानात वापरण्यासाठी CSIR IIP देहरादूनने औपचारिक मान्यता दिलेल्या बायोजेट इंधनात पारंपरिक जेट इंधनाच्या तुलनेत डॅशची अतिनिम्न अंतर्वस्तू आहे. म्हणजे ultra low content compared with conventional jet fuel. काय आहे त्यात? मिथेन आहे, प्रोपेन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे की सल्फर आहे? तर लक्षात ठेवा सल्फर आहे. म्हणूनच बायोजेट जे फ्यूल आहे ते सल्फर असल्यामुळे बघू शकता त्याच्यात हाय पॉवर्ड हे आहे, मिलिटरी एअरक्राफ्टमध्ये यूज होतं. भारत आणि थायलंडने वाहनांचे संरक्षण करण्यासाठी डॅश या नावाने सुई जेनेरिस प्रणाली लागू केली आहे. India and Thailand have enacted sui generis system for plant varieties protection known as. आता लक्षात ठेवा सुई जेनेरिस सिस्टम कोणी डेव्हलप केली जर हा प्रश्न आला तर India and Thailand, sui generis system.
आता हे काय प्रोटेक्शन ऑफ प्लांट व्हरायटीज, अच्छा इंग्लिशमध्येच वाचूया कारण तेच सगळं दिलं आहे. Protection of plant varieties and farmers rights act 2001 आणि प्लांट व्हरायटी प्रोटेक्शन ॲक्ट 1999. Plant variety protection known as, अच्छा त्याचं नाव विचारलं आहे. मग प्रोटेक्शन ऑफ प्लांट 2001 आणि 1999 सेम तर वाटते. प्लांट व्हरायटी प्रोटेक्शन ॲक्ट हे, अच्छा इथं राईट्स देते, इथं प्रिव्हिलेज दिलं आहे, इथं प्रिव्हिलेज पण दिले, इथं राईट्स दिले. यस, म्हणजे ह्याच्यात मग प्रॉब्लेम काही आहे. Varieties and farmers, varieties and farmers आणि मग त्याच्यानंतर 99 आहे प्लांट स्पीशीज प्रोटेक्शन, प्लांट्स, अच्छा plants variety, variety species, species हा खतरनाक हे दिला आहे. म्हणजे हे तर लॉजिकल रिझनिंगमध्ये टाकला पाहिजे होता प्रश्न हे डिरेक्टली. ह्याचं जे योग्य उत्तर आहे ते वनच आहे, protection of plant varieties and farmers rights act आणि plant variety protection, plant variety protection and protection of plant variety. खतरनाक आहे PVP act. DNA तंत्रज्ञान वापर व उपयोग नियमन विधेयक 2019 हे डॅशकरिता मांडले आहे. हरवलेल्या व्यक्तींच्या ओळख पटवण्यासाठी, GM पिकांचे ओळख पटवण्यासाठी, जैवशास्त्रज्ञाच्या संभाव्य वापरासाठी या ट्रान्सजेनिक प्राण्यांचा वापरण्यासाठी. तर हरवलेल्या व्यक्तींची ओळख पटवण्यासाठीच आपण DNA तंत्रज्ञानाचा यूज करतो, DNA टेक्नॉलॉजीचा. येस, नेक्स्ट, भारतातील पेटंट संबंधित पहिला कायदा. येस, पहिलं जे आहे भारतातलं विचारलं जातं, लक्षात ठेवायचं, 1856चा कायदा 6, 1856चा कायदा 6, that is patent. पहिला जो ॲक्ट आहे 1856. येस, लॉर्ड कॅनिंग होते त्या टायमाला. पेटंट ॲक्ट भरपूर महत्त्वाचा होता. लॉर्ड डलहौजीने जसंच कार्य सोडलेलं त्याच्यानंतर कॅनिंग जे सुरू झाले त्याच्यातलाच एक अंतर्गतचं हे आहे 1856चा कायदा. येस, तागाच्या झाडाचे तंतु वेचन करताना, तागाचे तंतू काढताना आक्रमण करणाऱ्या रोगजनक सूक्ष्मजीवांचे मुख्य लक्ष डॅश हे असते. सेल्युलोज, लिग्निन, पॅक्टिन, राळ. म्हणजे the primary target of pathogenic microbes attacking jute plant during retting is, it is pectin. Yes, primary target of pathogenic microbes attacking jute plant during retting is pectin. चला नेक्स्ट, थोडेफार प्रश्न आहेत की ते थोडं टेक्नॉलॉजीवर आहे आणि ते कंबाईनमध्ये आपल्याला येत नाहीत, पण थोडंफार आता करतोयच तर मग आपण शिकून घेऊ. Institute of advance study in science and टेक्नॉलॉजीमधील एका शास्त्रज्ञाच्या गटाने उत्तर पूर्वातील आंबवलेल्या खाद्यपदार्थाच्या सापडलेल्या पुढच्या पिढीतील जीवाणूंपासून डॅश हा गुणधर्म मिळवण्याची खात्री झालेली आहे. येस, याचं मग ते योग्य आपल्याला काय असणार? ड्रॉसोफिलाचे नेत्रवर्ण परिवर्तन नाही, झेब्रा माशातील प्रो ऑक्सिडेंट क्रियेत वाढ नाही, सिहोरबेटिस म्हणजे improve physical activity in Caenorhabditis elegans, आणि हेच त्याचं बघू शकतो योग्य उत्तर आहे. डिरेक्टली जर आपल्याला उत्तर बघायचं असेल तर हे आउट ऑफ the box आणि थोडंफार करंट अफेअर्स रिलेटेड प्रश्न आहे.
असे येत नाहीत प्रश्न, इग्नोर करा. डॅश हे मधाचे किण्वन करून बनवलेले एक अल्कोहोलिक पेय आहे. हा येतो, असा प्रश्न येतो. ॲमेझेक, मीड, ओसा, काल्पिस. Dash is an alcoholic beverage made by fermenting honey. It is mead. लक्षात ठेवा, जे हनीला जे आहे फर्मंटिंग करून आंबवून ते बनवलेले जे पदार्थ आहे, that is मीड बोलतो आपण त्याला. मानवातील पहिल्या लेंटीव्हायरल वाहकाला 2024 साली गंभीर डॅशच्या जनुकीय रोग निवारण उपचार पद्धतीच्या साठी DBTने समर्थन दिले. ॲप्लास्टिक क्रायसिस, पर्निशियस ॲनिमिया म्हणजे पंडुरोग, हेमिफिलिया ए, दात्रपेशी पंडुरोग. म्हणजे कुठलं जे हे होता, it is hemophilia A जे होता. In a gene therapy breakthrough in 2024, DBT supported a first in human lentiviral vector for severe hemophilia A. पेटंटमध्ये खालील घटक असतात. पेटंटचा भरपूर हे चाललेला. हळदीवर पेटंट अमेरिकाने मिळवला. त्याच्यानंतर माशेलकर समिती आली आणि माशेलकर समितीने सांगितलं की हळदी आमचीच आहे आणि मग तो केस कुठं इंटरनॅशनल कोर्टमध्ये आपण जिंकलो. त्याच अनुषंगाने बघू शकता पेटंट आणि हेच चर्चा महाराष्ट्र विधान परिषदमध्ये झालेली, विधानसभेमध्ये आत्ताच्या हिवाळी अधिवेशनात झालेली, म्हणून तो थोडा इम्पॉर्टंट आहे. पेटंट कन्सिस्ट ऑफ ग्रांट, विशिष्ट माहिती, तपशील आणि पेटंट दावा. प्रोटोकॉल नसतो, विशिष्ट माहिती असते, संदर्भ पण नाही. ग्रांट असतात, प्रक्रिया नाही. It is grant, विशिष्ट माहिती आणि पेटंट दावा, म्हणजे grant specification and patent claims. ड्रॉसोफिलाचा जनुकीय नकाशा तयार करण्यासाठी डॅशचा उपयोग केला गेला होता. PBR 322 plasmids, yeast कृत्रिम गुणसूत्र, ईस्ट एपिसोमल प्लास्मिड्स, PUC 19 plasmids. तर it is yeast artificial, म्हणजेच त्याला बोलतात ईस्ट कृत्रिम गुणसूत्र. त्याला dash are used to draw molecular maps of Drosophila in genome. Yeast artificial chromosome, YAC. लक्षात ठेवा, ड्रोसोफिलियामध्ये जिनोम जे आहे मॉलिक्युलर मॅप बनवण्यासाठी. Yes. A plant cell without cell is known as. Yes, हा तर म्हणजे सोपा प्रश्न आहे. प्रोटोप्लाझम बोलतो आपण, प्रोटोप्लास्ट. कोशिका भिंती विरहित वनस्पतीच्या पेशींना आपण प्रोटोप्लास्ट बोलतो. हा येणार कंबाईनला. A plant cell without cell wall is known as protoplast. Next, biotechnology विभाग DBT GOI ने जनुकीय अभियांत्रिकी वनस्पतींना पर्यावरणात मुक्त करण्याकरिता 5 मार्गदर्शिका शिष्टाचार विकसित केले आहे. या शिष्टाचारातील एक डॅश हा आहे. पेप्सिन पाचक निकष मूल्यन, रोडंट्सना 5 दिवस ते खाद्य देऊन त्याचा अभ्यास करणे, प्रथिनांचे औष्णिक अस्थिरतेचे निकष मूल्यन, बहुसॅकराइड द्रावणाचे निकष मूल्यन. Yes, one of the this protocols includes, काय इन्क्लूड करतात तर लक्षात ठेवा, it is pepsin पाचक निकष मूल्य म्हणजे पेप्सिन डायजेस्टिबिलिटी ॲसे. आता हा पण बायोटेक्नॉलॉजीचा प्रश्न आहे, आपल्याला सिलेबसमध्ये नाही आहे, प्रिलिम्सला नाही आहे. खालीलपैकी कोणता जीवाणू अनानादा चक्रवर्ती यांना विकसित केला आहे, म्हणजे काय हे प्रश्न आहे.
अनंदा चक्रवर्ती आहे. अनानादा, अनंदाला बघ, अनानादा हे कसं झालं आहे. आणि जर आपण हे वाचलं अनानादा, अनानदा चक्रवर्ती, अनानादा चक्रवर्ती. Which of the following bacteria was developed and patented by Ananda Chakrabarty? Yes, Pseudomonas aeruginosa, Pseudomonas aeruginosa, Ruminococcus albus या प्रिवोटेला रिमोनिकोला. तर लक्षात ठेवा, सुडोमोनस एरोजिनोसा हा भरपूर महत्त्वाचा प्रश्न आहे, पाठच करून घ्या. अनानदा चक्रवर्ती यांनी कुठला पेटंट मिळवला होता? तर Pseudomonas aeruginosa. Yes, A for Ananda होता, ए फॉर एरोगिनोसा, लक्षात ठेवा. हा प्रश्न हॅशटॅग झालेला आहे, तिथं मी हॅशटॅग मार्क नाही केला, पण नंतर एकदा बघताना मी बघितलं की ह्याच्यात आन्सर नव्हता प्रॉपरली आणि आयोगाने हॅशटॅग दिले. नेक्स्ट, महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथकात ATS खालीलपैकी कोणते विधाने सत्य आहेत? आता हे थोडंफार टेक्नॉलॉजी रिलेटेड आहे म्हणून ATS हे IB आणि रॉ या केंद्रीय एजन्सी समन्वयाने काम करते. महाराष्ट्र ATS भारतातील इतर राज्याच्या दहशतवादी विरोधी विभागांमध्ये संपर्कात आहे. तर ह्याच्यातला बघू शकता दोन्ही पण सत्य आहेत. हा थोडंफार तिकडला नॅचरल आणि ह्याच्यावर जे आहे आपल्याला काय त्याला बोलतात की एक स्पेशल तो टॉपिक होता मेन्समध्ये, मला लक्षात येत नाही, त्याच्यावर ते 3-4 प्रश्न आहेत. म्हणजे जे ॲक्ट्स आहेत, म्हणजे प्रिव्हेन्शन जे ॲक्ट्स आहेत, पोल्युशन जे ॲक्ट असतील, दहशतवादी विरोधी जे ॲक्ट आहे त्याच्यावर ते प्रश्न आहेत खालचे 4. महाराष्ट्रात प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना 1969मध्ये झाली. जल कायदा 1974 हा केंद्रीय कायदा महाराष्ट्रामध्ये 1981ला स्वीकारला. कल्याण येथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे विभागीय कार्यालय आहे. आता ह्याच्यापैकी आपल्याला योग्य विचारले काय आहे, तर लक्षात ठेवा की प्रदूषण कायदा 1969चा तर नाही आहे, म्हणजे ब आणि क will be the right answer. बाकी कल्याण येथे आहे, बरोबर आहे. कल्याण येथे महाराष्ट्र प्रदूषण विभागीय कार्यालय, जल आणि हे 1974ला होता, महाराष्ट्रामध्ये 81ला स्वीकारला गेला, ते पण परफेक्ट आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या पुराबाधित क्षेत्रांसंदर्भात चढता क्रम लावा. Arrange the district of Maharashtra in ascending orders with reference to the flood affected area. Yes, ascending order, सर्वात कमी ते जास्त. फ्लड अफेक्टिंग एरिया सर्वात कमी ते जास्त. लक्षात ठेवा की सर्वात जास्त आणि सर्वात कमी कुठं असणार? येस, सर्वात कमी जिथं पाऊसच कमी पडतो तोच असणार. मग सर्वात कमी ह्याच्यापैकी पाऊस कुठं कमी पडतो? एक तर एक झालं सांगली, त्याच्यानंतर एक झाला भंडारा. हां, म्हणजे सांगली आणि भंडारा, म्हणजे सांगली आणि बीड, सॉरी भंडारा नाही, म्हणजे बीड पहिला आला पाहिजे, कारण बीड दुष्काळग्रस्त असतो. म्हणजे बी जिथं फर्स्ट असेल, बघू शकता एक ऑप्शन 4 आणि इथं पण आहे, म्हणजे हा गेला, कारण बीड आपल्याला असेंडिंग ऑर्डर लावायचे ना, चढता क्रम. मग सर्वात जिल्ह्यांचा पूर्वबाधित सर्वात कमी बीडमध्ये असणार. आता सर्वात जास्त बघूया, एकतरी कोल्हापूरला पण जास्त पाऊस पडतो, आपल्याला पूर येताना पण दिसलाय. आणि एक जर बाकीचे जिल्हे बघितलं, यवतमाळला तर एवढा नाही, पण एक कोल्हापूर आहे आणि एक गडचिरोली आणि चंद्रपूर पण आहे. मग गडचिरोलीला पण आपण जास्त पाऊस बघतो की चंद्रपूरला बघतो?
पण जर समजा बीड नंतर जर लावायचं झालं तर सांगली आला पाहिजे. तर म्हणजे बीड नंतर इथं सी दिलाय भंडारा, पण सांगली आहे. येस, म्हणजे option A is the right answer. याचा डिरेक्टली आन्सरच सांगतो की याच्यात जास्त लॉजिक लावू नका. सर्वात कमी पाऊस कुठं पडतो तो सर्वात कमी पूरबाधित असणार, सर्वात जास्त पाऊस कुठं पडतो सर्वात जास्त हे असणार पूरबाधित जिल्हा. पण लक्षात ठेवा की सर्वात जास्त पाऊस आपल्याला माहीत असेल की विदर्भाच्याच त्या टप्प्यात पडतो, मग चंद्रपूर गडचिरोलीमधला हे असणार. ई नाही तर डी लास्टला पाहिजे, इथं दोन्ही दिलेले आहे. पण जर अजून सेफली गेला तर ई बघू शकता चंद्रपूरच्या पट्ट्यात आहे, ते भरपूर पाऊस पडतो. त्याच्यामध्ये पहिले कोल्हापूर येतो जिल्हा जे बाधित आहे. म्हणजे जर असेंडिंग ऑर्डर बघितलं तर बी, बीड, सांगली, यवतमाळ, भंडारा, गडचिरोली, कोल्हापूर आणि चंद्रपूर. येस, हार्ड प्रश्न होता ॲक्च्युली. आपत्तीच्या पूर्व चेतावणीसह खालील घटक संस्था यांच्या जोड्या जुळवा आणि खालीलपैकी योग्य पर्याय लावा. आपत्ती आणि घटक संस्था, दुष्काळ, चक्रीवादळ, उष्णतेची लाटा, सुनामी. IMD आणि हे सगळं कृषी विभाग. पहिलं दुष्काळ बघूया. दुष्काळला तुम्ही काय कुणाकडे जाणार? दुष्काळला बट ऑब्व्हियसली कृषी विभागाकडे जाणार ना. एचा 2, अचा 2 दोन्ही ऑप्शनमध्ये आहे. हा गेला, हा गेला. येस. त्याच्यानंतर जर चक्रीवादळ आलं तर कुठं जाणार? IMDकडे जाणार, कारण IMD सगळं हे बोलतो ना, सिव्हिअर रेनफॉल येणार आहे, सिव्हिअर चक्रीवादळ. म्हणजे बचा 1 झाला, बचा 1 दोन्हीमध्ये पण आहे. आता उष्णतेची लाट आणि सुनामी, सुनामी आली तर तुम्ही कुठं जाणार? सर्वात महत्त्वाचं आहे, सुनामी आली तर इनकॉस. अच्छा, उष्णतेची लाट आली तर आरोग्य आणि कुटुंब कल्याण ना, कारण ज्याला लू बोलतो आपण नॉर्थ इंडियामध्ये, कारण उष्णतेच्या लाटेमुळे आजारी पडू शकतात, म्हणून हा कॉम्बिनेशन बरोबर बसतोय. आणि सुनामी आला तर इनकॉसकडे जाणार. चला, 150 म्हणजे त्या 150-150 प्रश्न होते, त्या भागातला लास्ट प्रश्न आहे. खालीलपैकी कोणता हवामानशास्त्रीय घटक भूमिपातास कारणीभूत ठरतो? म्हणजे which of the following is climatic factor causing landslide? Climatic factor विचारलंय. भूकंप क्लायमॅटिक फॅक्टर नाही आहे, गुरुत्वाकर्षण शक्ती क्लायमॅटिक फॅक्टर नाही आहे, मुसळधार पाऊस आणि तीव्र उतार, तीव्र उतार पण क्लायमॅटिक नाही, जॉग्राफिकल फॅक्टर आहे. म्हणून मुसळधार पाऊसच एकमेव आहे की जे हवामानशास्त्रीय घटक आहे. अशा प्रकारे बघू शकता आपण सायन्सचे जे PYQ आहे ते केलेले आहेत. पुढच्या आठवड्यात बघू शकता की जे राहिलेलं राज्यसेवेमधलेच आहेत, तसे कंबाईन गट ब मेन्सचे असतील, गट क मेन्सचे असतील, ते विश्लेषण करू आणि मग प्रिपेअर होऊन जाऊ. कारण जर पुढचा आठवडाच महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातनं, कारण न्यू इयर आणि हे सगळं बघू शकता की मग त्याचा पुढचा आठवडा आपला असाच निघून जाईल. कारण 7 दिवस आपल्याला 7 विषय आहेत, ते 7 विषयाच्या रिव्हिजनसाठी पाहिजे. तुम्ही कुठेतरी तिथं प्रश्न उत्तर सॉल्व्ह करणं जास्त अपेक्षित नाही आहे. म्हणून बघू शकता की पुढचाच आठवडा महत्त्वाचा आहे आणि पुढचा दोन्ही आठवडे आपण PYQ घ्यायचे आहेत. पण पुढच्या आठवड्यात बघू शकता की हे संपलं पाहिजे आणि राहिलेलं थोडंफार एकदम सौम्य सौम्य जे प्रश्न आहेत की जे थोडंफार इझी आणि टॅकल करता येतील ते आपण लास्ट वीकमध्ये आपण करू. मग आजच्या लेक्चरला आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.